ओडोमीटरवर दाखवतंय एक, तेवढं कधी पडत नाही. मोठी बाईक मोठे चोचले. We men always miss our wife.
सगळं काढताना.
यार आता तिथे तिकीट वगैरे चालू झालंय, आधी काही नव्हतं यार, कोण विचार पण नव्हतं.
मला ना माझे लॉकडाऊनचे दिवस आठवले, जेव्हा प्रत्येक शनिवारी काय ना काय प्लॅन असायचा, मी बाहेर पडायचो, आयदर राईड, ट्रॅव्हल किंवा एक लाईफस्टाईल व्लॉग व्हायचा. हे का आठवलं? कारण आज पण आहे शनिवार. तर कसं काय वाटतंय, बरं आहे ना सगळं? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे 4 जानेवारी 2025, वार आहे शनिवार आणि सकाळचे वाजले एक्झॅक्टली 7:45. हा पण एक रॅन्डम प्लॅन आहे. आज जर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल तर आपण साईराजसोबत एक राईड केलेली छोटीशी ताम्हिणी घाटला, त्यालाच परत भेटणार आहे आणि आपण जाणार आहे आज.
तर मंडळीज आलो आपण आपल्या NS400वर. अजून नाव पाडलेलं नाही आहे मी, बघू. आणि हां यार, तुम्हाला काय सुचतं तर प्लीज सांगून द्या यार कमेंट बॉक्समध्ये. तोपर्यंत आपण हिला NS400च म्हणूया. फर्स्ट थिंग फर्स्ट, पेट्रोल भरायचं आहे आता. आणि मागच्या राईडमध्ये मी ट्रिप ए सेट केलं नव्हतं, मला माहीतच नव्हतं कसं करायचं, पण ह्यावेळी व्यवस्थित R&D करून ट्रिप ए सेट केलेला आहे. त्यामुळे आपली जी जर्नी आहे ती सगळी व्यवस्थित मेजर होईल. आणि एक मिनिट, आणि स्पेशली मायलेज किती शो करते ते बघायचं आहे. त्याच्यापेक्षा एक 3-4 कमीच पकडूया जेवढं इथं दाखवेल, कारण सगळ्यांची बोंब हीच असते की ओडोमीटरवर दाखवते एक, तेवढं कधी पडत नाही. We will measure it. चलो आता मी काय करतोय ना, बाईक नवीन आहे सध्या, अजून आपला तो ब्रेकिंग पिरियड चालू आहे, 90-80च्या वर जात नाही मी, त्यामुळे मी फ्युअल पण एकदम फुल टँक करत नाही आहे, थोडंफार ठेवतोय. सो मी जेव्हा पण भरतोय तर 450चं भरतोय. आता मी ठेवलेलं रोड मोडला, तर आता आपण करूया स्पोर्ट्स मोड, कारण हायवे आहे, आपल्याला तेवढी पॉवर लागेल. All right, sports mode activated. चला, हंकला कसं होतं ना, एकच मोड, संपला विषय, बाकी काय नव्हतं त्याला. इथं यायला 1760 मोड, हे करा ते करा, आणि हे सगळं वाढलंय आता. चोचले, मोठी बाईक मोठे चोचले. अरे यार मला वरनं जायचं होतं, हे मोठ्याच्या मोठं बघितलंच नाही मी. हे जेव्हा पण बघतोय मला रेस मूवीची आठवण येते, असं वाटतंय पडणारच आहे. चला थोडा जागा देईल आता. ओके थांब रे बाबा. तर मंडळी, one of the controversial bridge, Navale ब्रिजच्या आसपास आहे मी. आमचा मीटिंग पॉईंट हा तोच ठरलेला. आता पुढे जाऊन मला चहा प्यायची जरी इच्छा झाली, कारण ऑलमोस्ट आता 8:30 8:45 होत आलेत. तर बघूया, त्याला विचारतो, जर बफर असेल थोडासा तर चहा पिऊन पुढे जाऊया.
कसं थांबायला नको वाटतंय, म्हणजे एकदा थांबलं ना मग पुढचा प्रवास असा जरासा बोरिंग होतो. बोरिंग म्हणण्यापेक्षा ते एक रिदम असते, ते तुटते बायकर्सची. त्यामुळं मी तरी प्रेफर करतो की जास्त स्टॉप घ्यायचे नाहीत. पण आता 120 किलोमीटरमध्ये 2 स्टॉपेज ओके, एक मेजरवाला आणि एक नॉर्मलवाला. आता माझ्यासमोर 390 ॲडव्हेंचरवर एक कपल चाललंय. यार प्रतिमा, कधी करायचं आपण असं? कधी कधी आमची निहिरा थोडीशी मोठी होणार आणि आम्हाला असा टाइम मिळेल. आता मी जे सांगणार आहे ते लग्न झालेले समजू शकतात. किती वेळा असं होतं की आपण बाहेर जातो आणि बायको म्हणते की तुम्हाला माझी आठवणच येत नाही. बघा, प्रत्येक मोमेंटला आठवण येते की पिल्लियन आमचा गायब आहे, पिल्लियन पाहिजे. We men always miss our wife. हो, हे काय टेस्टिंग चाललंय बाबा या गाडीचं. अरे तो भरपूर गर्दी असते यार. आता इंजिनियर्स कॅफे इथंच कुठेतरी आहे आणि तिथं थांबलाय साईराज. अजून थोडंसं पुढं आहे यार, चुकामुक व्हायला नको यार. ये रहा इंजिनियर्स कैफे है ना, if I am not wrong. कहाँ गया यार? हां बरोबर बरोबर, आपलं कधी चुकत नसते. इंडिकेटर लावला ना बाबा, लेफ्ट साईडला काही दिसणार नाही कोणी आता. या या आपल्याला वेळ झाला काय? लईच वेळ झाला.
काय बोलतोय ऐक ना, तो जो रूट mapro बघितला रे मी, आपला महाबळेश्वर पासून आहे ना, वरंधा घाटातून आपल्याला येता येईल रिटर्न.
हां
20 किलोमीटर का 25 किलोमीटरच्या आसपास अप्रॉक्सिमेट वाढतंय मॅक्स टू मॅक्स.
अच्छा, पण तो रोड असेल का चांगला?
कव्हर होईल आपला.
रोड चांगला आहे, चालतंय.
रूट चांगला आहे तो. म्हणजे ॲडव्हेंचर होऊन जाईल.
हां ठीक आहे ठीक आहे, लईच ॲडव्हेंचर नको. <laughs>
नाश्ता
नाश्ता करूया मध्येच,
कुठे काय करायचं बोलतो?
कुठं पण चालेल. जरा बाईक समोर असली तिथं त्या ठिकाणी थांबावं लागेल.
चालतं, तिथं करूया.
बघूया मग, चल देखते रॅन्डम प्लॅन.
चालतं चालतं.
यार चहा प्यायचा, चहा ओमकार चहा प्यायचा आहे. कसं ॲडिक्ट झालं बघा चहाला. तर सकाळचे वाजलेत 8:58, ऑलमोस्ट 9 वाजलेत यार. आणि भाऊ फॅन आहे शेलचा, त्यामुळं तो शेलचं पेट्रोल टाकतो त्याच्या हिमालयन 450मध्ये. आपलं काय, आपलं HP, कधी इंडियन ऑइल, कधी भारत पेट्रोलियम, कुछ भी चलता है, है की नाही रे? शेल टाकायला काय नाही बाबा, परवडत नाही. आता कोण कोण म्हणतील क्वालिटी असते, पण ठीक आहे, उतना कॉम्प्रोमाइज चलता है. बाईक अशी लावून बघत राहावं असं वाटतं यार. बाईक पे प्यार कमी नाही होता. ती बघितलं पोट भरून तरी समाधान होत नाही. वेल आता मेजरमेंट बघूया. ट्रिप ए सांगते की गाडी किती चालू होती ट्रिप एमध्ये. 54 मिनिट झाले आणि हे ॲव्हरेज स्पीड आहे 49 होता. आणि अरे यार मायलेज एवढं कसं काय दाखवलं यार, 38. चला आपण कमीच पकडूया, 30 जरी दिलं तरी खूप आहे. आणि ट्रिप एचे आत्ता टोटल किलोमीटर झालेत 43.9. ऑल राईट, आता पुढं कुठं थांबायचं?
पुढे काय खायचंय तुला?
काय मग असं काय नाही, नॉर्मल काय आहे ना.
ते पण आहे कॉर्नरला यार.
चल मग.
सकाळचे एक्झॅक्टली 9:42 झालेले आहेत आणि सूर्याचा प्रकोप सुरू झाला आहे. मागच्या राईडमध्ये माझी पुढची नंबर प्लेट गणलेली आणि ती निघाली आणि ह्या राईडमध्ये आता ही मागची काहीतरी परमनंट जुगाड करायला लागणार आहे मला, पण आता तो गेल्यावर. हे सगळं कशामुळे झालं ते तुम्हाला सांगायचं आहे. आपला डिलिव्हरीचा आणि त्या शोरूमचा फीडबॅक स्पेशली मला द्यायचा आहे. त्याची एक मोठी स्टोरी आहे, तो पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा दुसऱ्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला.
नाही मजा हे काय बरोबर नाही.
The hell.
All right, done with the tea आणि मिसळ ब्रेक. भावाने काय खाल्लं नाही, त्याचा झालेला ऑलरेडी नाश्ता. आता आमचं ठरलं आहे की डायरेक्ट जाऊन थांबायचं mapro ला. Our destination is Mapro. यार NS हलकी आहे यार, मस्त आहे. डॉमिनार असती तर मला मागं खेचायला अजून जरा प्रयत्न करायला लागले असते. NS निवांत आहे एकदम, एकदम हलकी फुलकी, हँडलिंगला एक नंबर. हा बेस्ट. चलो बॅक टू the road. भाऊ राईड आज एकदम मक्खन सुरू आहे, काहीच लोड नाही आहे, काहीच टेन्शन नाही आहे. आणि बाईकची स्पेशली माझी टेस्टिंग सुरू आहे. बाईकसोबत मी थोडंसं कम्फर्टेबल होतो आहे. अरे वा, आपला लेफ्ट पण आला, मस्त आहे यार. म्हणजे आत्ता टू बी ऑनेस्ट माझं कोणताही अवयव दुखत नाही आहे. स्पेशली आपले कुले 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 ते पण काय नाही आहे. ढुंगण मस्त, आपण मस्त. तेच मी हंकवर आलो असतो तर थोडंफार इकडं तिकडं असं <laughs> मुवमेंट करायला लागते, पण ही सीट एकदम कम्फर्टेबल आहे. सध्या तरी काहीच लोड नाही आहे. नाही माझा हा हात कोणता दुखतोय, नाही माझा असं बॉडी कुठं आखडली आहे. रायडिंग पोश्चर जो बसायचा आहे तो एक नंबर आहे, एकदम कम्फर्टेबल. ऑब्व्हियसली हिमालयन एवढं कम्फर्टेबल नाही, पण येस 80-90% त्याला मॅच करू शकतो आपण. किती दिवसांनी महाबळेश्वरच्या घाटात आलो यार. शिट, ओल्ड मेमरीज पुन्हा सगळ्या जाग्या होत आहेत. महाबळेश्वर असं होतं आमच्यासाठी लहानपणी की बाप रे कुठं येऊन ठेपलो आहे. मस्तपैकी थंड हवेचं ठिकाण. आता 90sचे जे स्टुडंट आहेत त्यांच्या स्कूलमध्ये, शाळेत आपल्याला पुस्तकांमध्ये पण होतं महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण म्हणजे महाबळेश्वर. आणि तेव्हा शाळेतल्या आमच्या सहली यायच्या इकडं, तेव्हा केवढं लांब वाटायचं. आता बघा काय दिवस आलेत, ब्रेकफास्ट राईडसाठी महाबळेश्वरला येतोय. Time flies.
बघा, यासाठी आम्ही महाबळेश्वरला आलो. स्टेटस, स्टोरी, स्नॅप सगळं काढताना. पण भारी आहे यार आयटम, what ever it is, पण मस्त आहे. मला मी आपलं हॉट चॉकलेट घेतलेलं आहे, भावाने घेतलंय स्ट्रॉबेरी क्रीम विथ क्रस्ट, काय काय नाव होतं, थाळीच्या रेटमध्ये मिळालेलं आहे
एक काम करायचं, क्रीम लक्षात आहे फक्त, आईस्क्रीम लक्षात आहे आणि स्ट्रॉबेरी लक्षात आहे.
स्ट्रॉबेरी.
आता मिक्स करा कसं करायचं.
पण आहे आहे वर्थ आहे.
mapro चॅप्टर संपला इथंच आपला. प्लॅन तर होता पुढं जायचा, पण हे एवढी गर्दी बघता नको म्हणालोय. 20-20 किलोमीटरला मॅप्सवर दाखवायला एक एक तास. So it was a wise decision की पुढं जाऊन अडकण्यापेक्षा आणि घरी पाक ते संध्याकाळी जाण्यापेक्षा ना इथनंच रिटर्न जाऊया. आता ऑलरेडी 125 किलोमीटर आलो आहे, अजून 125 जाताना, आणि प्लस जेवणाला अजून एक तास दीड तास जाईल आपला. आणि मध्ये मध्ये थोडंसं फोटोशूट करायचा विचार आहे, म्हणजे इथला जो टाईम वेस्ट होणार होता तो टाईम युटिलाइज करू आपण. अरे वा, सर्व्हिसचा रिमाइंडर आलेला आहे, त्यामुळे मला वाटतं आपलं टार्गेट कंप्लीट झालं आहे. तसं तरी 500 नंतर यायला पाहिजे होतं, पण लवकरच आलं आहे. आणि हां, सकाळी 450चं टाकलेलं खाऊन घेतलं आहे गाडीने, म्हटलं अजून पाहिजे तर घ्या मग, अजून 550चं आता टाकले. या मोठ्या गाड्या खातात यार, जाम खातात. खाऊ दे खाऊ दे, होऊ दे खर्च. जाता जाता म्हटलं इथं दिसलं एकदम टेबल पॉईंट, चला जाऊया यार. आता तिथं तिकीट वगैरे चालू झालं आहे, आधी काही नव्हतं यार, कोण विचार पण नव्हतं, पण ठीक आहे, तिकीटमुळे जरा चांगली पब्लिक येईल. मागच्या वेळी आलेलो काय तर वेगळं नजारा होता, आता केवढं कमर्शियलाइज झालं आहे. आता हे पण चालू केलं वाटतं इथं पॅराग्लायडिंग. बाबा रे, आम्ही चाललोय कोपऱ्यात तिकडं, इथं गर्दी नको आहे आम्हाला. हां, तेव्हा का त्याची आता हिमालयन ऑफ रोड त्याला एकदम म्हणजे असं सोने पे सुहागा जमाजम गेला. मी आपलं सांभाळत चाललोय निवांतपैकी. हे इथं नाही गोवा 450-500 असताना केलेलं. आता किती असेल याचा रेट? 2-3 हजार, 2000 किती असेल याचा रेट?
मजा आली यार. काय जेवण असते आपल्या सातारा, सांगली, कोल्हापूरचं. 2:45 होत आलेत, आता सुसाट निघायचं पुण्याकडे. तर आता काय ब्लॉग करत नाही आपण, डायरेक्ट भेटू घरी. हां, कधी आला तुम्ही तर ट्राय करू शकता. तोरणा पुण्यातील प्रसिद्ध, एक नंबर. चलो बूम.
दुपारचे 5 वाजले आणि it was a very very good ride. मजा आली यार. टोटल ओडोमीटरवर आपले झालेले आहे ट्रिप एचे 240 पॉईंट समथिंग झालेलं, 240 पकडा राऊंड फिगर. अरे यार, अजून एक 20-30 किलोमीटर गेलो असतो. म्हणजे आता हा जो सर्किट झाला 240 किलोमीटरचा, त्यात आणि ॲड केले 30-40 किलोमीटर, तर माझं घरच येते विजयनगरचं. तुम्ही मागचा व्हिडिओ पण बघितला असेल, तुम्हाला कळालं असेल की एकाच आठवड्यात 2 राईड झाले, दोन्ही ब्रेकफास्ट राईड. हे मी ह्यासाठी केले की NSला माझ्यासोबत आणि मला NS सोबत कम्पॅटेबिलिटी, रिलेशनशिप बिल्ड करायचं होतं. 85% to 90% आता बिल्डअप झालंय, पण ते म्हणतात ना, हात बसलाय भावा तुझा एकदम गाडीवर, ते अजून व्हायचं आहे. त्यासाठी अजून 1-2 राईड लागतील मे बी, पण सध्या ऑल गुड. तो व्हिडिओ बघितला पूर्ण इथपर्यंत तर फटाफट एक लाईक करून द्या आणि भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पण भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे म्हणजे हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.